नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत अ, मुंबईमधील आझाद मैदानामध्ये. अ, आपण पाहतोय की जसं अधिवेशन चालू आहे त्याचप्रमाणे आज शिक्षक समन्वय संघ यांच्या वतीने आज अ, आझाद मैदानामध्ये आंदोलन आहे. त्यांचं काय कारण आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय मॅडम, काय सांगाल आंदोलनात आंदोलनात आपण अ, आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे, काय सांगणार?
मला सरकारला एवढीच विनंती करायची आहे की जो आमचा चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चोवीसचा जो जी आर आहे, त्यांनी जो पारित केलेला त्या जी आरची पूर्तता व्हावी. अन्यथा काल आम्ही त्यांना सूचना म्हणजे एक काय त्याला म्हणू आपण चेतावणी दिलेली आहे की जसं काल आत्मदहन करण्याची वेळ आलेली किंवा आम्हाला आता नाहीच वाटत आहे असं, कारण बघा आज आज शेवटचा दिवस म्हणजे उद्या शेवटचा आहे, उद्या समारोप आहे, उद्या काहीच होणार नाही याची आम्हाला कल्पना आहे. म्हणजे आज आहे, आज शेवटचा दिवस आहे आमच्यासाठी. कालपर्यंत दिलेली चेतावणीची जर आज त्यांनी दखल घेतली नाही तर त्याच्याही पेक्षा भयंकर परिणामांना सामोरं जाण्याची सरकारने तयारी ठेवावी. जर आम्हा शिक्षकांचं काही बरं वाईट झालं तर ह्याला सर्वस्वी जबाबदार सरकार असेल. आणि सरकारने आजपर्यंत म्हणजे माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी शिक्षकांच्या शिक्षकांसाठी खूप काही केलं, म्हणजे त्यांना आम्ही नाही विसरणार, कारण त्यांनीच तो जी आर पारित पण केलेला. म्हणजे जे तत्कालीन शिक्षण मंत्री होते फडणवीस सॉरी केसरकर साहेब, त्यांनी देखील आमच्यासाठीच अगदी अहोरात्र मेहनत करून तो जी आर पारित केला असेल, पण आज त्या जी आरची पूर्तता होताना दिसत नाही आहे. तर याला जबाबदार कोणाला मानावं, म्हणजे फडणवीस सरकारला मानावं की अन्य कोणाला? कारण जर हे सरकार संवेदनशील असेल, पुरोगामी विचारांचं असेल, खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना मानणारं असेल तर आमच्या मागणीची दखल आज घ्यावीच लागेल. नाही घेतली तर आमचा उद्रेक होऊन आज काही होऊ शकेल, आणि जर नाहीच झालं तर आज आम्ही हे आझाद मैदान काही केल्याने सोडणार नाही, जोपर्यंत आमची नाही तोपर्यंत. आज आमचा निर्णय ठाम ठरलेला आहे किंवा याच्याही पेक्षा कालच्याही पेक्षा भयंकर आज काहीतरी होण्याची शक्यता आहे.
काय एकंदरीत मागण्या आहेत आणि त महत्त्वाच्या मागण्या त्यापैकी काय आहेत, काय सांगाल?
मॅडम, चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जी आर निघाले, हे प्रथमतः असं झालंय. खरं तर हा संविधानाचा अपमान आहे की शासन निर्णय निघून जवळजवळ सहा महिने झालेत आणि तरीसुद्धा आम्हाला अनुदानाचा निधी उपलब्ध होत नाहीये. खरं तर ही शोकांतिका आहे आणि शिक्षकांवर शिक्षकांना हा संघर्ष करावा लागतोय. इतर देशांमध्ये बघा शिक्षकांना किती मानाचा सा-, स-, मानाचं स्थान आहे आणि आपल्या भारत देशामध्ये जर शिक्षकांवर ही वेळ येत असेल तर ही खरंच लज्जास्पद गोष्ट आहे. आणि आमची प्रमुख मागणी हीच आहे की झा-, तुम्ही जो पारित केलेला शासन निर्णय आहे त्यावरून आम्हाला निधी उपलब्ध करून आम्हाला आमच्या हक्काचा पगार, आम्ही दुसऱ्या सरकारकडे काही मागत नाही आहोत, आम्ही आमच्या हक्काचा पगार मागतोय. आणि हीच शोकांतिका आहे की हा पगार सुद्धा शासन आम्हाला देऊ शकत नाहीये. आमची शासनाला विनंती करून झालेली आहे. आणि कालचा तर प्रकार हा खरंच निंदनीय असा प्रकार शासनासाठी आहे खरं तर, की शिक्षकांवर ही आत्मदहनाची वेळ येते. आणि आज सुद्धा आम्ही शासनाला चेतावणी देत आहोत की जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही, आम्ही महिला भगिनी, माझे सगळे शिक्षक बंधू भगिनी, आम्ही आझाद मैदान सोडणार नाही. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही.
अनेकदा शिक्षक आंदोलन करून सुद्धा शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते प्रलंबित आहेत. काय कारण आहे, असं का वाटतं? जो शिक्षक मुलांना घडवतो त्याच्यासोबतच असा प्रत्येक वेळेला का अन्याय होतो?
शिक्षकाची शिक्षणा शिक्षण खात्याची, शिक्षण विभागाची या शिक्षकांविषयी असलेली उदासीनता शिक्षण विभागाविषयी का, तर मग तिकडनं काहीतरी उजव्या हाताने डाव्या हाताने टेबलाखालून काही येत नाही म्हणून की काय, हे आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. मॅडम, आम्ही पाच मार्चपासून आंदोलन लावलेलं आहे आणि या पाच मार्चपासून आठ मार्चला जागतिक महिला दिन होता. या जागतिक महिला दिनी महिलांचा गुणगौरव होतो, पण त्या दिवशी आम्ही महिला भगिनींनी तोंडाला काळं लावून इथे शासनाचा निषेध केला, त्याचाही परिणाम या सरकारवर झालेला नाही आहे, त्याची देखील दखल घेतली नाही. काल माझ्या जोडीच्या माता भगिनींनी अंगावर रॉकेल ओतून स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केला. ही साधी सोपी गोष्ट आहे का? स्वतःचा जीव देणं म्हणजे कुटुंबाचा परिवाराचा विचार न करता, म्हणजे या व्यवस्थेला शिक्षक कंटाळलेला आहे. जो देश घडवतो, राष्ट्र घडवतो, हा शि हा शिक्षक जर उदासीन असेल, अर्धपोटी असेल, उपाशी असेल तर काय करायचं? खऱ्या अर्थाने संविधानाचाच अपमान आहे. तुम्ही जी आर काढला, त्या जी आरची जर अंमलबजावणी होऊ शकत नाही म्हणजे काय? आम्हाला शासनाला हे प्रश्न विचारायचे आहेत. आणि आज मॅडम बोलल्याप्रमाणे खऱ्या अर्थाने आम्ही संख्या तर आमची भरपूरच आहे, आम्ही इथून हलणार नाही. शिवाय इथे काय होईल याची खात्री देता येत नाही. मग शासनाने काहीही करावं, अगदी आम्हाला अटक केलं, काही केलं तरी चालेल, आम्ही इथून हलणार नाही आहेत. किती पोलिसांच्या गाड्या आल्या तरी आम्ही घाबरत नाही.
ज्याप्रमाणे मॅडम म्हणाल्या की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. तर का एकूण कुठून कुठून लोक आले, एकूण किती लोकांची संख्या आहे, काय सांगाल?
अ, मॅडम, इथून का नाही कमीत कमी आम्ही अ, सव्वीस जिल्ह्यातून लोक आलेले आहो आणि गडचिरोली जे बाउंड्री आहे महाराष्ट्राची, गडचिरोली, वर्धा, परभणी, सातारा किंवा यवतमाळ अशा विविध जिल्ह्यातून आम्ही लोक आलेले आहो. आणि जोपर्यंत ज्या मॅडम बोलल्या त्या खरं आहे, कारण आम्ही खूप त्रासलो मॅडम या सरकाराविषयी, कारण पंधरा पंधरा वर्ष झाले बिना पगारानं आम्ही शासनाचे पैसे वाचवले, आणि उलट आम्हाला शासनाचे पैसे वाचून उलट आम्हाला पुरस्कार द्यायला पाहिजे. जे आम्ही काम केले त्याचे कितीतरी कोटी आम्ही शासनाला शिल्लक ठेवले आणि आमची मागणी एकच आहे की आम्ही जे काम केले आहे त्याचा मोबदला द्या. तुम्ही ज्या वेळेला जी आर काढता आणि जी आर काढून फुले शाहू आंबेडकरांच्या या विचारामध्ये या महाराष्ट्रामध्ये जे संविधानिकरित्या आम्ही मागून राहिलेलो आहे त्या जी आर वजांची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि आम्हाला निधीची तरतूद, आम्हाला निधी आजच्या आज झाला पाहिजे. आणि आजच्या आज जर निधी तरतूद जर झाली नाही तर आम्ही इथून कुठे जाणार नाही, हलणारसुद्धा नाही. इथे आले वेळ तर आम्ही महिले मी तरी मरणार आहे इथे. जर शासनाने जर आज जर कुठल्याही प्रकारची आमची तरतूद केली नाही तर इथे मी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही, अशी शासनाला मी चेतावणी देतो.
आणखी बऱ्याच वेळा इथे आता शिक्षकांचे आंदोलन झालेत, बऱ्याच वेळा मागण्या आपण सगळ्यांसमोर मांडल्या, पण ह्या संदर्भात कुठल्या नेत्यांशी किंवा कोणी अपक्ष असेल किंवा जे सत्ताधारी पक्ष आहे कोणाचं बोलणं झालं आहे का? कोणी तुम्हाला याबद्दल पॉझिटिव्ह असं काही सांगितलं आहे, सकारात्मक कोणाशी चर्चा झाली का?
मॅडम, आता आंदोलन लावून एक आजचा एकविसावा दिवस आहे. आजपर्यंत फक्त शासन आम्ही सकारात्मक आहोत, आम्ही हेच वाक्य ऐकतो. मॅडम, प्रत्येकांचे या ठिकाणी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष आमची जो आमचा उमेदीचा काळ होता तो विद्यार्थी घडवण्यामध्ये, हा देश घडवण्यासाठी माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनी तेव्हाही झटले, आजही झटत आहेत. राहतो प्रश्न सत्ताधारी किंवा विरोधी पक्ष. आता खरं तर मॅडम, आमचा प्रश्न जो आहे हा कोणी मांडायला पाहिजे विधानभवनामध्ये, की ज्या आमदार लोकांना आम्ही निवडून देतो, पण मी या ठिकाणी नाव घेणार नाही, पण आमचे काही आमदार लोक असे निष्क्रिय आहेत तर ते आमचे मैदानावर तर आमची भेट सोडाच, पण ते आमचे फोन कॉलसुद्धा रिसीव्ह करत नाहीत. त्यामध्ये मी सगळ्यांनाच हे वाक्य लागू होत नाही. त्यामध्ये आमचे सर्वांचे शिक्षकांचे लाडके म्हणायला हरकत नाही, ज्यांना आम्ही आमचे देव मानतो असे आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर, जे सदैव आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात, आमचे प्रश्न विधानभवनामध्ये मांडतात. त्यांच्या सोबतीला अभ्यंकर साहेब असतील, आजगावकर साहेब असतील, असे बरेचसे आमदार आहेत, पण वंजारी साहेब असतील, त्यामध्ये जे निष्क्रिय आमदार आहेत त्यांच्याविषयी या ठिकाणी न बोललेलंच बरं, तो संपूर्ण महाराष्ट्र बघतो. मॅडम, या ठिकाणी विषय सत्ताधारी विरोधी पक्षाचा नाही, हा एक देश घडवणारा शिक्षक आहे, विद्यार्थी घडवणारा शिक्षक आहे. आणि आज मगाशीच आमच्या एका भगिनीचे फक्त रिटायरमेंटचे तीन वर्षे बाकी राहिलेत, लक्षात घ्या, दोन हजार अठ्ठावीसला त्यांची रिटायरमेंट आहे. जागतिक महिला दिनी जशा आमच्या ताई म्हणल्यात, आमच्या माता भगिनी या ठिकाणी तोंडाला काळं फासून या ठिकाणी मैदानावरती बसल्या होत्या, आणि दुसरीकडं तुम्ही लाडक्या बहिणीच्या नावाखाली करोडो रुपये तुम्ही शासनाकडनं त्या मै महिलांना देतात, त्या बहिणींना देतात. आमचा त्याला विरोध नाही, तुम्ही आणखी योजना आणा, आणखी पैसे वाटा, पण ह्या ह्या ज्या भगिनी आहेत त्या तुमच्या लाडक्या नाहीत का? म्हणजे यांना पोटभरही द्यायचं नाही, उपाशी मरू द्यायचं नाही. मॅडम, आम्ही आज निर्णय घेतलेला आहे, जोपर्यंत चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जो जी आर काढला त्याची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत कोणताही शिक्षक बंधू भगिनी हे मैदान सोडणार नाही.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की आझाद मैदानामध्ये शिक्षकांचा मोर्चा होऊन जवळजवळ एकवीस दिवस झालेत, अजूनपर्यंत यांचे जे प्रश्न आहेत ते प्रलंबित आहेत. कधीच शासनाला जाग येणार आहे? इथे आपण पाहतो की लाडक्या बहिणींचं इथे लाडक्या बहिणी पण आपण पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीसुद्धा इथे आहेत. पण जरी तसं पाहायला गेलं तर ह्या ज्या बहिणी आहेत या खरंच लाडक्या आहेत का, इथे हा प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे यांचे जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर सुटले सुटायला हवेत या आपण चॅनलच्या माध्यमातून अशी आशा करू. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जुळून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.